दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस सर्वोच्च न्यायालयाने एल्गार परिषद Maovadi संबंध प्रकरणी तुरुंगात असलेल्या कबीर कला मंचची ज्योती जगताप हिला अंतरिम जामीन देण्यास नकार दिला. आम्ही अंतरिम जामीन देण्यास इच्छुक नाही असं म्हणत न्यायमूर्ती एम एम सुंदरेश आणि अरविंद कुमार यांच्या खंडपीठाने कार्यकर्त्यांच्या मुख्य जामीन याचिकेवरील सुनावणी पुढे ढकलली. जगताप यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या सतरा ऑक्टोबर दोन हजार बावीसच्या आदेशाला आव्हान देत सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. ज्योती जगताप ही ज्या प्रबंधित Maovadi संघटनेची कार्यकर्ता होती ती KabirKalaManch म्हणजे नेमकं काय प्रकरण आहे हे आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. कबीर कला मंचच्या सागर गोरखे, रमेश गायचोर व ज्योती जगताप या तीन कार्यकर्त्यांना एन I एने नुकतीच अटक केली. या कबीर कला मंचाचे कार्यकर्ते समाजात सांगतात की आम्ही समतेची गाणी गातो म्हणून आम्हाला अटक होते. वास्तविक पुरोगामी Maharashtra त फक्त हेच समतेची गाणी गातात का? वामनदादा कर्डक, नामदेव ढसाळ अशा अनेकांनी विद्रोही कविता केल्या. कवी व शाहिरांची मोठी परंपरा ही Maharashtra त आहे. हे KabirKalaManch म्हणजे नेमकं किती विघातक प्रकरण आहे हे आपण लक्षात घ्यायला हवं. Communist पार्टी ऑफ इंडिया या बंदी घातलेल्या संघटनेचे सक्रिय सदस्य असल्याचा या संघटनेवर आरोप आहे. याच Maovadi संघटनेच्या ध्येय धोरणानुसार कबीर कला मंचच्या माध्यमातून भीमा कोरेगाव शौर्यदिन प्रेरणा अभियान अंतर्गत एल्गार परिषद आयोजित करण्यात आल्याचं तपासात पुढे आलंय. गोरखे व गायचोरसह अन्य कबीर कला मंचच्या कलाकारांना काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचे सरकार असताना तत्कालीन गृहमंत्री आर आर पाटील यांच्या कार्यकाळात दोन हजार तेरामध्ये प्रबंधित Maovadi चळवळीत सक्रिय असल्याचा आरोपाखाली अटक झाली होती. नंतर ते जामिनावर बाहेर आले. कबीर कला मंचच्या कार्यकर्त्यांनी जंगलात जाऊन Maovadi प्रशिक्षण घेतल्याचा आरोपही होता. शरण आलेल्या नक्षलवाद्यांनी सुद्धा हे कलाकार जंगलात आल्याचं सांगितलंय. तसेच पुण्यात आयोजित Maovadi प्रशिक्षण शिबिरांमध्येही हे आरोपी सहभागी झाले होते. या Maovadi प्रशिक्षण शिबिरात पुरावे उपलब्ध असल्याची माहिती तत्कालीन गृहमंत्री आर आर पाटील यांनी विधानसभेत लेखी दिली होती. आणखी महत्त्वाचं म्हणजे दोन हजार चौदा साली यू पी ए सरकारने लोकसभेत Maovadi फ्रंट संघटनांची यादी जाहीर केली होती. त्या यादीतही कबीर कला मंचचं नाव आहे. या कला मंचाचे कार्यकर्ते स्वतःला आंबेडकरवादी म्हणून घेत असले तरी मुळात हे लोक आंबेडकरवादी नाहीत, कारण हे जय भीम सोबतच लाल सलामचाही जयघोष करतात. आंबेडकरवादी विचार मांडणारा कार्यकर्ता हा फक्त जय भीम म्हणत असतो. लाल सलाम ही फक्त घोषणा नाही तर त्यातून Communist विचारसरणीसुद्धा अधोरेखित होत असते.
कबीर कला मंचने ही आमची गाणी आमचा गुन्हा काय या नावाने गाण्यांची एक सीडी प्रसिद्ध केली आहे. यात त्यांनी सुरुवातीला विविध शाहीर आणि भारतीय महापुरुषांची नावे घेऊन सोबत मार्क्स, लेनिन, माओचा देखील उघड जयघोष केला आहे. हे कार्यकर्ते विद्रोहाच्या नावाखाली Maovadi विचार पसरवून समाजाची दिशाभूल करण्याचे काम करतात. भारतीय महापुरुषांचा मुखवटा लावून Maovadi जहाल विचार चालाखीने समाजात पसरवतात. शहरी भागातील वस्त्यांमध्ये, महाविद्यालयात, वसतिगृहात जाऊन विद्रोही शायरी जलसा सादर करणे आणि त्यातून Maovadi विचारांना प्रसार व संघटन वाढवणे अशी यांची कार्यपद्धती राहिली आहे. पुण्यातील कासेवाडी वस्तीमध्ये यांनी असाच विद्रोही शायरी जलसा सादर केला आणि संतोष शेलार नावाचा युवक यांच्या संपर्कात आला. तो पुढे दोन हजार दहामध्ये गायब झाला. पुढे तो छत्तीसगडच्या जंगलात बंदी घातलेल्या सशस्त्र Maovadi संघटनेचा कमांडर म्हणून सक्रिय असल्याची माहिती समोर आली. या संदर्भात माध्यमांनी संतोषच्या घरी जाऊन त्याच्या आई-वडील व भावाकडून माहिती घेतली. एका मराठी वृत्तपत्राच्या बातमीनुसार संतोष शेलारच्या आई सुशीला म्हणतात की कबीर कला मंचचा कार्यक्रम हा वस्तीत झाला नसता तर एवढं घडलंच नसतं. संतोषच्या भावाने तर मंचावर थेट आरोप करत रमेश गायचोरेचं नावसुद्धा घेतलंय. कार्ल मार्क्सच्या Communist सिद्धांतानुसार राज्य हे नेहमी जनतेचं शोषण करणारे असते. या सिद्धांतावर गाढ श्रद्धा ठेवून Maovadi फ्रंट संघटना अनेक सामाजिक घटना व समस्यांसाठी सरसकट राज्यव्यवस्थेला दोषी ठरवत असतात. सातत्याने शासनाविषयी व संविधानिक यंत्रणांविषयी शंका निर्माण करणे व समाजात असंतोष वाढवण्याचा प्रयत्न करणे हा यांच्या धोरणांचा भाग आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान निर्मिती करून सामाजिक परिवर्तनासाठीचा संविधानिक मार्ग हा दाखवला. आज अनेक संघटना, कार्यकर्ते संविधानाला अपेक्षित समाज निर्मितीसाठी कार्यरत आहेत. परंतु या संविधानिक मार्गाला न मानणारे कलामंचसारखे जहाल गट हे बंदी घातलेल्या Maovadi संघटनेच्या अराजकी, हिंसक विचाराने काम करत आहेत. या सर्व बाबी लक्षात घेता तपास यंत्रणांनी सखोल तपास करत शहरी भागात पसरलेले यांचे Maovadi जाळे हे खोदून काढणे नितांत आवश्यक आहे. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा आणि याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे देखील सांगा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या Facebook पेजला लाईक आणि Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.